फ्रेंड्स, तर मी Kukuuu Ahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की लग्नाला सात दिवस बाकी आहेत आणि आता आम्ही चाललो आहे हळदी कुंकाचा बाजार करायला. तर चला, मी तर काही बघितलेलं नाही, मी फर्स्ट टाइम बघती आहे. तर आता व्हिडिओ नक्की पूर्ण बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हळदी कुंकाचा बाजार घ्यायसाठी हे बघा, लाजू पण रेडी झालेली आहे.
आणि मधामध्येच लाजोला दिसले आहे कबूतर, ते खूप आवडतात लाजोला.
बुक्का नाही Kukuuu.
आणि त्याची म मोठी मम्मी घेऊन चालली आहे तिला. आणि तिला बकरी, कुत्रे वगैरे सर्व आवडतात प्राणी, तर ती त्यांच्यासोबत खेळती आहे ऑटो येऊस तर. आणि फायनली गाडी आलेली आहे आमची. आता आम्ही याच्यामध्ये बसतो आणि पोहोचलो आम्ही बाजारामध्ये. तर बघा, हे बाजार आहे, सोमवार बाजार म्हणतात याला. तर बघा, हा खूप मोठा बाजार आहे. सर्व लग्न वगैरे ज्याचे होतात त्याचे कुंकाचा, हळदीचा बाजार इथंच भरतो. माझं लग्न झाल्यानंतर हे माझं पहिलं लग्न आहे बघण्यात येत आहे इकडचं.
तर फ्रेंड्स, हे सर्वजण मार्केटला आलेले आहे हळदी कुंकाचा बाजार घ्यायला आणि इथचं मला काही माहीत नाही. आता बघू नवीन रीत कशी काय आहे. तर
चालले बाबा. हे बघा, मला आता सर्वांनी कुंकू लावायला लावलेलं आहे प्रत्येकाला. याच्या मागचं रिझन असं होतं की ते मला रिटर्न कपाळाला लावतील आणि अख्खं कपाळ माझं भरणार आहे, हे मला माहीत नव्हतं. त्याच्यामुळं माझ्या जाऊबाईने, कोमलताईने माझ्यासोबत फ्रॉडपणा केला आणि मला कुंकू लावायला लावलं सर्वांना. हे बघा, माझं किती कपाळ भरलेलं आहे. हे बघा, सर्व बायका जमा झालेले, एवढे सारे जण आम्ही आलो होतो हळदी कुंकाच्या बाजाराला. खूप मोठा असा बाजार भरलेला होता इथे. मी तर फर्स्ट टाइम बघितला होता हा बाजार. आता इथून सर्वजण एक एक सामान घेतील, एक एक वस्तू घेतील. तर व्लॉग नक्की पूर्ण बघत राहा.
आता हे बघा, कुंकू खेळायची वेळ आलेली आहे. जसे होळीला कलर खेळतात तशी इथे कुंकाला कुंकू खेळताय कुंकूच्या बाजारीला. हे तर काहीच नाही, आता अजून समोर बघा तुम्ही किती मजा येते तर.
तुम्ही माझा अवतार बघू शकता.
आणि हे बघा लाजोची आत्या लाजोमध्येच बिझी होती. लाजोला पण कलरने भरवलेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही आता चाललोय पाणी घ्यायला, कारण की खूप ताण लागली आहे म्हणून आता आम्ही पाणी घ्यायला चाललोय. दुकान तर काही दिसत नाही मला इथे.
हे बघा आता लाजो स्वतःच्याच हाताने स्वतःलाच कुंकू लावून घेतीये.
लाजो, तर आता आम्हाला गन्न्याचं ज्यूस प्यायचं आहे. या मॅडमची इच्छा झालेली आहे ननदबाईची, because ननदबाई प्रेग्नेंट आहेत म्हणून. संपलेला आहे कुंकवाचा बाजार. तर आता घरी जाऊन पूर्ण आंघोळ करा आणि पूर्ण चेहरा वगैरे धुवा. तर आजचा ब्लॉग इथंच संपतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. Bye bye.
Bye.